बारा वाजता व्लॉगचा एंड करायला.
पैलवान होता पैलवान, अख्खी तब्येत उतर. हो, अभ्यास
उद्या पेपर आहे.
अभ्यास. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता मी चाललो केस कापायला, पण आपला मित्र आलाय पतू म्हणून, जो की आता खोपोलीत आहे. तो इंजिनिअरिंगसाठी मुंबई आपलं पुण्याला होता. बारावी झाल्यानंतर आम्ही त्याशी भेटलो नाही, काय नाही. तर तो आज आलाय, मग केस कापायच्या आधी त्याला भेटू. आता निघतोय पहिलं घरातनं, पैसे घेतो पप्पांकडनं केस कापायला, कारण केस पण चांगलीच वाढलेली आहेत. पहिलं आपल्या मित्र पतूला भेटू, तुम्हाला पण दाखवतो, आणि मग तिथून जाऊ पतू भेटू झाल्यावर पतूशी केस कापायला जाऊ आणि मग घरी येऊ. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण एवढंच करणार आहोत, जास्त काही करणार नाही आहे. आज मी ब्लॉगच बनवणार नव्हतो, पण आताच पतूचा फोन आला, तर त्याला बोललेलो मी चार वाजता येतो भेटायला. साडेचार वाजलेत, मी घरीच आहे. आता निघतो आणि जातो, मग केस वीस कापून येतो, त्याच्याशी पण भेटतो. मित्रांनो, आता मी पोचलेलो आहे खोपोलीत, पण त्यांनी बोलावलं पाटणकर चौकाच्या इथं. जे खोपोलीतले असतील त्यांना माहीत असेल. आता पाटणकर चौकाच्या इथं जातो, त्याच्याशी भेटतो, बघू काय बोलतो. एवढ्या दिवसात ना आलाय. आलेलो आहे आपला पतू मित्र भाई. कमेंट बिमेंट टाकणारा हाच माणूस आहे आपल्या ब्लॉग खाली शंभर टक्के. कसं वाटतं पुण्यात राहून काय पतू?
पुण्यात काय चांगला एक्सपिरियन्स होता, काय सांगायचं पुण्यातला. माझे जुने फोटो असतील आता समजेलच तुम्हाला.
गडी पैलवान होता पैलवान, अख्खी तब्येत उतरले गाडीची.
कर तेवढा कट कर माझा तेवढा कट कर.
लाजतो काय लाजतो लाजतो. आता आम्ही आलेलो आहे, काय काय म्हणतात त्याला ते पण विसरलो.
पाणीपुरी खायला, पण पाणीपुरी नाही घेत.
पाणीपुरीच्या इथं आलंय रगडा पॅटीस खायला. हे बघा इथं घेतलाय हा पतू आपला, मस्तपैकी खातो. मग इथना जातो केस कापायला, याला पण सोडतो, मग बघू. तर केस तर कापली, पण यावेळेस थोडी जास्तच ठेवलेत. बघू आता कसं काय होतंय, बाकी काय विषय नाही. त्यांना बोललो फक्त स्लोप द्या आणि वरची थोडीशी कमी करा. आता केलीत करा. आता इथनं निघू, एकदा पतूला फोन लावतो परत आणि मग इथनं निघतो, डायरेक्ट घरी जातो. आजचा ब्लॉग काही जास्त मोठा नसेल मला वाटतं, तरी बघू आता कसं होतं काय. तर मित्रांनो, मेडिकलमधनं जरा डॅन्ड्रफ रिमूव्ह करायचा पण शॅम्पू घेतला अँटी डॅन्ड्रफ म्हणून, तो घेऊन जातो घरी. सध्या तरी काही केस एवढी खास वाटत नाही रे कापल्याने, पण बघू आता. इथनं निघू, आता घरी जाऊ. व्लॉग तर आज मोठा नाही होणार, अवघड आहे. तर मित्रांनो आता घरी आलेलो आहे, केस विस कापून पहिलं पाणी तापत ठेवलंय. इथं मम्मी बनवते जेवण, कारण पप्पांची आहे नाईट. तर केस विस कापून तिथनं निघालो, पतूला पण फोन लावलेला आहे चाललो म्हणून. आणि मग तिथनं आलोय घरी. घरी आलो तर आपल्या बाबू त्याला घेऊन परत दुकानात गेलो, परत मित्र भेटले, त्याच नादात जाम टाईम झाला आता घरी यायला. आणि बघू परत उद्या जातो पतूला भेटायला. आहे दोन दिवस म्हटलं इथं जाता जाऊन भेटावं त्याला. आणि आता बघतो मस्तपैकी एडिट करतो या व्लॉगचं ते. आणि पहिलं तर आंघोळ करतो, डोकं बिकं धुतो मस्तपैकी, शॅम्पू बिम्पू तर आणलाय.
A few moments later.
तर मित्रांनो आता फ्रेश ते सगळं झालो आहे, केस बिस धुवून घेतले, कपडे बिपडे पण चेंज झालेले आहेत. आणि मग बोललो आता चाय पण पिऊन घेऊ, मम्मीला सांगितलेलं बनवायला. तर आपला तर आपला चाय पण इथं आलेला आहे आणि हा आपला बाकी सेटअप आहे सगळा. सेटअपवर अख्खा टेबल भरला आहे माझा, तिथं सगळं कामाचं सामान बिमान, शूटचं सामान ते सगळं ठेवून दिलं मी. गेमिंग ते व्हिडिओ करण्यामुळे तिथं आता झाला आहे पसारा. आणि बघू अजून एक्सेलचं पण लिहायचं राहिलं आहे सगळं, कॉलेज पण यूट्यूब पण, अवघड विषय. आणि पतूशी पण भेटून आलो, पतू लाजत आता बोलायला खरं तर, बघलच हा ब्लॉग परत फोन येईल त्याचा. आणि उद्या परत जायचं भेटायला, माझा विचार चालला आहे आजचा आणि उद्याचा ब्लॉग दोन्हीचा एकच एकाच ब्लॉगमध्ये कंटिन्यू करून टाकू आपण. मित्रांनो केस कापून आल्यावर आपण जेव्हा धुतलेली ना तेव्हा तर काही केस एवढी चांगली वाटत नव्हती, पण आता ओके वाटते ते एकदम. मस्त दिसतात जरा. नॉर्मल बोललो अशीच कापलेली बरी. परत ते वन साईड वन साईड मारलं मारायचं पहिलं मी, तर ही साईड अख्खी प्लेन आणि इथून एवढा मोठा कोंबडा. मी परत माझे जुने फोटो बघितलेले, तर म्हणून बोललो आता नॉर्मलच मारलेली कट बरी आहे आपली, चांगली दिसते मस्तपैकी. स्लोप दिला इकडनं इकडनं आणि वरचे थोडी मोठेच ठेवले जातात यावेळेस. तर मित्रांनो आता वाजलेले आहेत रात्रीचे साडे अकरा. मम्मी अजून कपडे शिवते, बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला आवाज येतच असेल. आणि मी आपल्या दोन थंबनेल बनवून बसलो आहे आता जस्ट. थंबनेल बनवायला जाम टाईम लागतो, त्यामुळे थंबनेल मी पहिलंच बनवून घेतो. आता थंबनेल बनवलं आहे, सगळं झालं आहे. दोन थंबनेल बनवलेत दोन व्हिडिओचे, तर ते सगळे एडिटिंग ते झाले. आता झोपतो, उद्या कॉलेजला पण जायचं आहे. आणि उद्या कॉलेजवरून आल्यावर अजून एक व्हिडिओ शूट करायचा आहे, मित्र येणार आहे शूटसाठी. बघू आता तो कसा काय होतंय काय माहिती, बनतंय नाही बनतंय, उद्या टाईम भेटतंय नाही भेटतंय त्यामुळं. आणि पतूचा पण मेसेज आला होता, बोलते व्लॉग नाही आला व्लॉग नाही आला. त्याला बोलतो बोललोय उद्या नाही तर परवा येईल, तो बोलतोय उद्याच टाक. म्हणून आता उद्या ह्या व्लॉगची एडिटिंग ते सगळं करून हा व्लॉग माझ्या मते बारा बारा नाही तर मग संध्याकाळी चार पाच वाजता टाकीन हा व्लॉग. तर मित्रांनो आता हातरून ते टाकलेले. आता तुम्ही बोलत असाल तुझ्याकडे खाट असून तू खाली का झोपतोय, त्यामागे एक रिझन आहे. ती खाटवर आम्ही म्हणजे एकाच टायमाला दोन तीन जण बसलेलो, त्यामुळे ती लूज झाली. असं झोपलं ना खड्ड्यात झोपल्याने वाटतो आणि मग असा असा होतो मुंडीवर पायावर आणि मधीच खड्डा, त्यामुळे मी त्यावर झोपत नाही. तरी पण झोपायचो मी, दोन तीन दिवस झोपलो त्यावर. नंतर बघितलं पाटण बिटण अख्खी दुखते, अख्खी वाट लागते, दुसऱ्या दिवशी उठायची पण इच्छा होत नाही, म्हणून आता त्याच्यावर नाही झोपत, गप खाली झोपतो आपला. तर मित्रांनो हाच होता आपला आजचा व्लॉग. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर बिलकुल पण विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर, गुड बाय. अहो मम्मी काय बोलते काय माहित आता. काय ग
बारा वाजल्यात आत्ता.
बारा वाजले तेच बोलत होतो. आता हातरून ते टाकलेलं तेच एंडच करत होतो.
बारा वाजल्यात.
आणि मम्मीचं इथं अजून शिवायचंच काम चालू आहे.
बारा वाजता व्लॉगचा एंड करायलायस.
ओहो, अभ्यास
उद्या पेपर आहे इतिहासाचा.
अभ्यास.
मग करायला नको.
उद्या.
जायचंय ना.
वा वापस वा.
बारा वाजले, अभ्यास करते.
नाही झोपायचं आता, एवढंच करायचंय.
सबास सबास. तर मित्रांनो, हाच होता आपला आजचा व्लॉग. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर बिलकुल पण विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.